जाळतात. पण जर आपल्यामुळं आपल्या आई बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे आई बापाची चिता रोज घरात जळत असते, रोज आपला बाप मरत असतो आणि पोरीनं त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. हात जोडून सांगू का, जिवंतपणीच मरण लई वाईट असतंय पोरी. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. ही माऊली जर आमच्या आयुष्यामध्ये नसती तर छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो, कोणीच नसतं. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटंसं रोपटं वाढतंय, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज पोरी तुझ्या समोर उभा आहे. बघ, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं माझी आईच माझ्यासाठी रडली. ए शंभर टक्के नाही, लाख टक्के खरा आहे. कारण जे देवांना जमलं नाही तिनं करून दाखवलं. साला नऊ महिने आम्हाला इथं जागा दिली. बघ, आमचं उगम स्थान ते आहे. पहिली वेदना आईला कळते, पहिला अश्रू लेकरांच्यासाठी आईच्या डोळ्यात येतो. पण आई इतकंच आईच्या खांद्याला खांद्या लावून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावरून जिथं आपला बाप काम करत असतो तिथं आपल्या लेकरांच्यासाठी जर हंबरडा फोडून आजपर्यंत कोण रडत आला असेल पोरीनो, आपल्या डोळ्यातला अश्रू न दाखवता, कारण माझा अश्रू जर माझ्या लेकरांनी कुटुंबाने बघितलं तर माझं कुटुंब झुकल, हे माझं कुटुंब खचल, माझं कुटुंब हरल. म्हणून हे डोळ्यातला अश्रू साला काळजात साठवण, डोळ्यातच आठवण. तुमच्यासाठी आजपर्यंत जर कोण रडत आला असेल तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे. आणि हा बाप आज पोरी तुझ्या समोर उभा आहे. बघ, एक वर्षाचं व्हायचं बघ पोरी, एक वर्षाचं व्हायचं. हे बघ, मला सगळे म्हणतात कुठल्या शतकामध्ये गेला हा नालायक. हे आम्हाला स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्याच्या नावाखाली स्वैराचार घालणाऱ्या ए नालायक हरामी, ऐक तुझा बाजार उठवतो का नाही बघ नालायक का. पोरी आज एक काम करायचं बघ, जगातली सगळ्यात श्रीमंत तू आहेस बघ पोरी, कारण तुझ्या समोर तुझा बाप आहे. या वसंत हंकारेला सुद्धा वाटतं घरात पळत पळत जाऊन आपल्या बापाला मिठी मारावी, पण चाळीस वर्षापूर्वी कुठं माझा बाप गेला मला माहित, माझ्या पण नशिबात नाही पोरी. पण आज तू जगातली सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेस, साला तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे. पळत पळत जायचा बघ पोरे, सगळी जळमट तोडून टाकायची पोरा, सगळी बंधनं तोडून टाकायची, पळत पळत जायचा आणि समोर उभे असलेल्या आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची. पोरीनं चला पळा लवकर वरती जा, जा पळत आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी जा, जा पळ पोरी, तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी, जा पोरी जा पळ आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. हे पोरीनो सांगा, या बापाच्या डोळ्यातले अश्रू खोटे आहेत का मला सांगा. सांगा, हा पडद्यावरचा बाप आहे का सांगा, खोटा खोटा रडणारा हा बाप आहे का सांगा. सांगा, या बापाला पोलीस स्टेशनला तुम्ही उभं कराल का सांगा, त्या आई बापाच्या छताडावर नाचून तुम्ही निघून जाल का सांगा. या आई बापाची चूक आहे. हे लहानाचं तुला मोठं केलं दीदी, तू म्हणशील तिथं का लग्न तुझा, पण नको का दीदी, कुठं पण फसू नकोस खोट्या प्रेमाच्या जाळ्यात. सांगणार या बापाची चूक आहे का सांगा मला, काय चूक आहे या बापाची सांगा मला, काय चूक आहे या बापाची, काय चूक आहे या बापाची सांगा मला, सांगा मला पोरांनो.
ऐक, चला पाया पडा, बापाच्या पाया पडा, चला झुका पोरीना, चला झुका. यही तेरा अल्लाह है, यही तेरा भगवान है, यही सब कुछ है पोरी. खाली बसलेल्या सगळ्या लेकरांनी आपला उजवा हात वरती करा. चला सगळ्यांनी उजवा हात वरती करा, चला उजवा हात वरती करा. ठेवा आपल्या डोक्यावर ठेवा, चला डोक्यावर ठेवा, सगळ्यांनी ठेवा. ज्यांनी ज्यांनी आई बापाच्या पोटी जन्म घेतला ठेवा डोक्यावर हात ठेवा. आणि डोळं झाका. आई बापानं आपल्याला आयुष्य दिलं, फक्त एक मिनिट आई बापासाठी द्यायचं आहे. डोळं झाका पोरानं, डोळं झाका, डोळं झाका. डोळ्यासमोर आणा आपल्या आई बापाला. आला का बाप डोळ्यासमोर? आला का? मार मिठी पोरी बापाला मिठी मार, पोरा बापाला मिठी मार आणि सांग, पप्पा व्यसन मी कधी करणार नाही, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा, व्यसन तर मी कधीच करणार नाही पप्पा, आत्महत्या तर मी कधीच करणार नाही पप्पा. पप्पा I love you पप्पा, पप्पा I love you पप्पा, पप्पा I love you पप्पा. माझा तुमच्यावर लय जीव आहे पप्पा, मी कुठल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही पप्पा. घ्या शपथ पोरांनो, घ्या शपथ, घ्या पोरांनो शपथ घ्या. कुठल्याही व्यसनाच्या विळख्यात मी अडकणार नाही, काही बापाला पोलीस स्टेशनला मी उभं करणार नाही. घ्या शपथ. हात खाली बसा बंधू, बसा सगळे बसा. सब मंगल है तेरा मंगल हो, जिस बाप ने मुझे जन्म दिया उस बाप का मंगल हो, जिस माँ ने मुझे जन्म दिया उस माँ का मंगल हो, तेरा मंगल हो मेरा मंगल हो, इस विश्व का मंगल हो. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. आता विश्वात्मके देवी आणि वाग्यज्ञ तोषावी, तो शोणी मज द्यावी पसाय दान हे, जे खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रतिवाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जीवांचिल तो ते लाहो प्राणी जातया. नमो अरिहंतानम नमो सिद्धानम नमो आयर्याणम नमो वझायाणम नमो लोय सव्व साहुनम ऐसो नमोकारो सव्व पावपनसन मंगलानां च सव्वेसिम पडमम हवै मंगल. जो बोले सो निहाल सत श्री अकाल. वाहे गुरुजी का खालसा, वाहे गुरुजी की फतह. अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर. अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्न मुहम्मदर रसूलुल्लाह. हय्या अलस सलाह, हय्या अलल फलाह. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पोरानो, हे तुमचं राष्ट्राला जपा, आई बापाला जपा. बस एवढं सांगण्यासाठीच आज मला प्रतिभाताईंनी, त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी, या दामिनी ग्रुपनी आणि अखिल मराठा समाजसेवा प्रतिष्ठान यांनी मला बोलवलं होतं. मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल लेकरांनो, मला माफ करा. आणि मला जर काय द्यायचं असेल तर या भगवंताला फक्त एवढंच सांगा, आमच्या राष्ट्राचा एक पोर अखंड विश्वावर माणुसकी शांती पेरत आहे. त्याचा आवाज असाच वाघासारखा आहे, असाच राहणार आहे. त्याची नजर अशीच निरोगी तीक्ष्ण राहणार आहे. डोक्यांच्या केसांपासून पायांच्या नखांपर्यंत त्याच्या शरीराचा प्रत्येक अवयव निरोगी राहणार आहे. आणि त्याचा शेवटचा श्वास लाखो करोडो लेकरांचं सकारात्मक परिवर्तन करत असताना या ब्रह्मांडामध्ये विलीन होणार आहे. एवढा एकच आशीर्वाद भगवंता ए माझ्यासाठी भगवंताकडे मागा, माझ्या झोळीमध्ये टाका, कारण एका लेकीचा आणि एका आईचा आशीर्वाद एका लेकराला नक्कीच लागतो. एवढं बोलतो. ताई, आपण मला या नगरीमध्ये आणलं, आपण सगळे आपले सहकारी सगळ्यांनी मला इथं आणलं, खूप खूप आपला आभारी आहे. बस पुढं मला जळगावला जायचं आहे, दीडचा कार्यक्रम आहे, एकच तास माझ्या हातात आहे, त्यामुळं पुन्हा मी कधीतरी येतो, तुमच्याशी गप्पा मारतो. माझ्या भोवती फक्त गर्दी करू नका, मला जागा फक्त काढून द्या, मला निघायचं आहे पुढं. हां, एवढं बोलतो. आणि एक मुखातून काही चुकीचा शब्द गेला असेल तर आपली माफी मागून मी इथं थांबतो. वंदे मातरम. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्यवाद.